नमस्कार,
तुमची ओळख द्या ना.
माझं नाव अतुल केवने, राहणार आपला ढोलेपाडा.
म्हणजे तुमच्यासोबत उभे आहेत त्यांची द्या ना.
आमच्यासोबत आहेत हे पण आपल्या इंदगावचेच आहेत, पावनीमध्ये.
आज एक सुंदर अशी गाडी पाहिली, त्याविषयी काय सांगाल?
गाडी आमची चांगली पळाली आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली.
हां, बॅनरवरती जमलेली कुठेतरी.
हा, बॅनर होती गाडी होती, त्यांचा बॅनर होता, आम्ही त्यांचे नाव फिरवलं होतं.
आणि पैऱ्याचा कसं तुझा आला?
पहिलं म्हणजे आम्ही शेजारी शेजारी आहेत, मैत्री आहे आमची पहिल्यापासून चांगली, त्यामुळे आमचं पहिलं जुळून आलेलं होतं.
आणि आज एक कासगाव पाटीचा नियोजन बोलला तर चांगलाच असतो, त्याबद्दल काय बोला?
हा, नियोजन चांगला झाला, पण सुट्टीला थोडा बैल आपला तासामध्ये उरला, त्यामुळे गाडी थोडी चाकलली होती.
आणि पुढं पण निकाल थोडा आलता, पण पेंडिंगला राहिलेली गाडी.
हा, पुढं निकाल घेणार आम्हाला माहीत होतं, आमची बैला पुढं निकाल घेणारच.
ड्रायव्हर कोण होता काय?
ड्रायव्हर आमचे उमेद ड्रायव्हर होते वडोलीचे.
हो का? बलमाविषयी आणि याच्याविषयी काय एक किस्सा सांगाल का?
बर्माविषयी, बर्मा जेवढा खालून निघतो तोच आमच्या दोन्ही बैलांचा स्पीड वरती सेम राहतो, बैलांचा स्पीड कमी होतच नाही, त्यामुळे आमची गाडी लवकर पडतच नाही अड्ड्यामध्ये.
ही तुमची कधीची खरेदी आहे?
ही आमची 2022ची खरेदी आहे. आपल्याच गावाशेजारी एक गाव आहे फुलसावरी, तिथून आपण वासरू घेतलेला होता.
न दादा, तुमची ही कधीची खरेदी काय?
आता मी एक महिना झाला असेल, आता वरून आणला मी पुण्यावरून, मुळशीवरून आणला. त्यांनी मैत्रीपूर्वक आपल्याला दिलाय वापरायला.
काय ओळख होती का दोस्ती होती?
ओळख म्हणजे त्यांनी एक दिवसामधली ओळख आहे, त्यांनी एक दिवसामध्ये आपल्याला दिला. दुसऱ्या दिवशी बैल घेऊन आले, त्यांना फक्त बोललो आपल्याला बैल पाहिजे, दुसऱ्या दिवशी त्यांनी लगेच पाठवून दिला बैल.
नक्कीच ना. आता गाडी मस्त खूप छान पळाली हो गाडी आज.
गाडी आधी तासाला बाहेर गेली होती, सुट्टीला बाहेर गेली होती, पुढे अंतर कव्हर केलं.
आणि तुमची गाडी कुणाच्या नावाने पळते?
एक आजोबलीचा हरेश मारुती ढोले, आपला Ingaon group, जॅकेट Shiva group Ingaon.
आणि दादा, तुझी गाडी?
आपलं नाव माझ्याच नावाने होते, अतुल केवने, ढोलेपाडा.
छकडा कोणता वापरतात?
छकडा आम्ही नाशिक सातारा जो असेल तो यूज करतो.
हा काय? आणि आजचा गुलाल खूप महत्त्वाचा असेल, का बोला?
हा, आजचा गुलाल चांगलाच आहे नक्की, कारण दोन्ही बैल ते नावाजलेले बैल होते. एक महाराष्ट्र के साई म्हणून बैल आहे, तो महाराष्ट्र केसरी झालेला बैल आहे, आणि देवा पण एक चांगला बैल आहे, टॉपचा बैल आहे म्हणजे.
नक्कीच ना, एक मैत्रीपूर्ण लढत तुम्ही कुठेतरी केली आहे.
हा, मैत्रीपूर्ण लढत झाली.
अजून तुमच्यासोबत एवढी टीम आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
काय नाही, सर्व आमच्या घरचीच पोरं आहेत ते, दरवेळी आमच्या पाठीशीच असतात, कुठे गेलो तरी पण.
आणि जो तुमचा लकी नंबर, त्याच्याविषयी काय बोलाल?
लक्की नंबर आमचा बलमा 12-12 हा लक्की नंबर आहे.
आणि दादा तुमचा?
0909 मिरचीचा हाच नंबर त्यांचाच देतो आपण.
हा का? आणि हा कोणत्या जातीमध्ये उतरतो तुमचा बैल?
हा, तुझा कोणत्या जातीमध्ये येतो?
आपला धनगर खिलारमध्ये जातीमध्ये होता.
हा काय, तेव्हा कोणी पारख केली काय?
पारख आम्हीच पारख केली होती त्याची.
आणि एक विचारणं झाला तर त्या टेम्पोचा व्यवस्था कशी करता तुम्ही? टेम्पोला आणताना काय काय नियोजन असतं?
टेम्पो आमचा घरचा टेम्पो आहे. आम्ही बैलासाठी टेम्पोच घेतला डायरेक्ट.
हां.
टेम्पोसाठी भरपूर त्रास होत होता, बैल न्यायचा असतं तर मग त्यामुळे आम्ही बैलासाठी टेम्पोच घेतला.
आणि इतरही बैलं पोचवण्याचं काम तुम्ही मैदानात करता?
हो, आपला बैल न्यायचा नसेल तेव्हा इतर बैला पण पोचवतो.
आणि समजा जर कुणाला आसपास आपल्या एरियाच्या जवळ न्यायचा असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर तुमचा देऊन ठेवा ना.
हां,
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा ना.
भावाचा नंबर आहे 7030533997.
धन्यवाद दादा. दादा तुझा पण धन्यवाद, एक छोटीशी मुलाखत तू आमच्यापर्यंत पोहोचवली.
Thank.
दादा, आता तुझा बलमा किती वर्षाचा आहे आणि किती जाती आहे?
बलमा आता आपला एक 2 ते 2.5 वर्षाचा असेल आणि बलमा आता दुसरा होईल. दुसरा अजून झाला नाही, पण आता दुसरा होईल, दात काढतो बलमा.
आत्ताशी दुसरा होईल काय?
हो, आता अशी दुसरा होईल.
आणि एक तुमच्या एक व्यावसायिक जीवनाकडे वळण्यात आलं तर तुमचा एक व्यवसाय काय आहे?
कसं आहे, आपला फार्म हाऊस आहे, रिसॉर्ट आहे आपला.
हा काय,
ज्यावेळी आपल्या फार्म हाऊसचा बुकिंग असतो तेव्हा आपला हा नाद आहे शर्ती.
नक्कीच ना. आणि जर त्याचा पण सांगायचं झाला तर ऑर्डर घ्यायचा असेल तर घेतात का बाहेरच्या?
हो, आपण ऑनलाईनच ऑर्डर घेतो सगळं.
नक्की तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण देऊन ठेवा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9604675597.
चालेल, आम्ही लवकरच तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
Thank you.